अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील डिपॉल इंग्लिश मिडीयम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी उत्साहात संपन्न झाले. अगदी प्ले ग्रुपपासून ते इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी बहारदार कार्यक्रम सादर करून पालक व उपस्थितांची वाहवाह मिळवली आहे. प्रारंभी दीपप्रज्वलनानं स्नेहसंमेलनाचं उद्घाटन गटशिक्षणाधिकारी मोहिनीराज तुंबारे, मुख्याधिकारी विकास नवाळे, डॉक्टर जिमिल मेलकारापुराथू, प्राचार्य सँटो थॉमस, उपप्राचार्य James Mathew, father Thomas, sister Ruby, sister Mercy, sister Annie, father AB, father Shijo यांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी आमदार शिवाजी कर्डिले यांनी भ्रमणध्वनीद्वारे कार्यक्रमास शुभेच्छा दिल्यात. यावेळी बोलताना मुख्याधिकारी विकास नवाळे म्हणाले की, डिपॉल शाळेचा जिल्ह्यात नावलौकिक असून या शाळेच्या शिस्तीत तयार झालेले विद्यार्थी उच्च शिक्षण घेऊन चांगल्या पदावर आहे, ही निश्चितच अभिमानाची बाब आहे. शालेय शिक्षणाबरोबर विविध क्षेत्रात विद्यार्थी आपला ठसा उमटवित आहेत. मी अनेक वर्षांपासून डिपॉल स्कूलचे कार्य बघतो. वर्षभरात उपक्रम राबवून संपन्न करून विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना देण्याचं काम केलं जातं. या पुढील काळात देखील त्यांनी शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवावे, असं आवाहन गटशिक्षणाधिकारी मोहिनीराज तुंबारे यांनी केलंय. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी सामाजिक नाटिका, नृत्याविष्कार सादर करून उपस्थितांची मने जिंकली. पालकांच्या उपस्थितीने शाळेचा परिसर अगदी फुलून गेला होता. कार्यक्रम यशस्वीतेसाठी डिपॉल इंग्लिश मिडीयम स्कूलचे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.